नमस्कार, अ, मी पत्रकार संजय पाटील. कराड तालुक्यातील कराड चांदोली हा राज्यमार्ग आहे आणि या राज्यमार्गावरती उंडाळे धरण याच्या बाजूला असणाऱ्या या ठिकाणी अशा पद्धतीनं हा कचरा डेपो निर्माण झालेला आहे. स्थानिक लोक, त्याचबरोबर हॉटेल व्यावसायिक असतील, पोल्ट्री व्यावसायिक असतील, अ, लग्न अ, जे लग्न कार्य करण्यासाठी जी अ, मंगल कार्यालय आहेत ही लोकं असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पत्रावळ्या, अन्नपदार्थ अशा पद्धतीने टाकले जात आहेत आणि हा कचरा डेपो या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. याकडं प्रशासनानं तातडीनं लक्ष द्यावं. त्याचबरोबर याच कचरा डेपोवरती टाकलेले अन्नपदार्थ खाण्यासाठी अनेक कुत्री या ठिकाणी जमा होत असतात आणि याच कुत्र्यांच्या या रस्त्यावर येण्यामुळं अनेक अपघात या ठिकाणी झालेले आहेत. मागील आठवड्यातच या ठिकाणी अ, एक मोठा अपघात झाला आणि अनेक लोक या ठिकाणी जखमी झालेले आहेत. या वर्षभरात तर या ठिकाणी जवळजवळ आठ ते नऊ अपघात झालेले आहेत. अ, याच रस्त्यावरतीच नाही तर कराड तालुक्यातील बरेचसे जे रस्ते आहेत, अ, ज्या रस्त्यांवरती अशा पद्धतीनं उघड्यावरती कचरा मोठ्या प्रमाणात टाकला जात आहे. त्याच अ, बरोबर हे स्थानिक लोकंसुद्धा स्वच्छता अजिबात ठेवत नाही आहेत आणि रस्त्याच्या कडेला जी काय मोकळी जागा दिसेल त्या ठिकाणी अशा पद्धतीने कचरा डेपो निर्माण होऊ लागलेले आहेत. कराड चांदोली रोड असेल, त्याचबरोबर अ, कराड मसूल रोड असेल, कराड वारुंजी साईडला सुद्धा अशा पद्धतीचे डेपो तयार झालेले आहेत. तर याकडे तातडीने लक्ष द्यावं आणि हेच जे कचरा टाकणार आहेत यांचा शोध घेऊन यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी जनतेमधून आणि आम्ही आमच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून करत आहे.